नमस्कार मंडळी, दार उघड बये, दार उघड बये असं म्हणत म्हणत घरात घरोघरी जाऊन प्रत्येक गृहलक्ष्मीचं पैठणी देऊन सन्मान करणारे सर्वांचे लाडके भाऊजी अर्थात अभिनेते आदेश बांदेकर अवघ्या महाराष्ट्राचे लाडके बनले आहेत. होम मिनिस्टर या कार्यक्रमातून महाराष्ट्रातील घराघरात जाऊन ते पोहोचले आहेत. जवळपास 20 वर्ष हा कार्यक्रम तितकाच आवडीने पाहिला जातो. या कार्यक्रमामुळे दुरावलेली नाती जवळ आली, तसेच अनेक वर्षापासून न भेटलेले नातेवाईकसुद्धा भेटले. विशेषतः कार्यक्रम निवृत्त झालेले प्रेक्षक विरंगुळा म्हणून जास्त पाहतात. तर घराघरात जाऊन वहिनींना पैठणी देणारे आदेश भाऊजी यांच्या पत्नी कोण आहेत हे तुम्हाला ठाऊक आहे, पण त्यांची लव्ह स्टोरी क्वचितच प्रेक्षकांना माहीत आहे. तर जाणून घेऊ त्यांची लव्ह स्टोरी. आदेश बांदेकर यांच्या पत्नी म्हणजेच सुचित्रा बांदेकर या देखील मनोरंजन विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री आहेत. बाईपण भारी देवा, झिम्मा, झिम्मा 2 यासारख्या सुपरहिट चित्रपटांमध्ये त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला आहे. तर मंडळी, या जोडप्याची प्रेम कहाणी खूपच हटके आहे. जाणून घेऊ संपूर्ण माहिती. सुचित्रा बांदेकर शालेय वयापासूनच अभिनय क्षेत्रात कार्यरत होत्या. 9वीत असताना सुचित्रा रथचक्र या प्रसिद्ध मालिकेत काम करत होत्या. एका दिवसाच्या शूटिंगसाठी आदेश बांदेकर देखील मालिकेच्या सेटवर गेले होते. यावेळी आदेश यांनी पहिल्यांदाच सुचित्रा यांना पाहिले. पाहताक्षणी ते त्यांच्या प्रेमात पडले. मालिकेचे चित्रीकरण संपल्यावर आदेश बांदेकर यांनी सुचित्राचा पाठलाग करत आधी तिचे घर आणि नंतर शाळेपर्यंत पोहोचले होते. दरम्यान त्यांनी आपल्या मनातल्या भावना सुचित्राताई यांना सांगितल्या, मात्र त्यांनी स्पष्ट नकार दिला होता. एकदा शाळा सुटल्यावर आदेश यांनी त्यांना भेटायला बोलावले होते हॉटेलमध्ये, पण सुचित्रा हॉटेलात त्यांना भेटायला गेल्याच नाहीत. आदेश बांदेकर यांनी पूर्ण वेळ वाट बघत हॉटेलमध्ये बसून होते. यानंतर त्यांनी सुचित्रा यांच्या थेट घर गाठलं आणि त्यांना थेट प्रपोज केलं. यावेळी मात्र सुचित्रा यांनी होकार दिला. दोघांनी एकमेकांना पसंत केले, मात्र सुचित्रा यांच्या घरी प्रेमसंबंध मान्य नव्हते. त्यामुळे या दोघांनी पळून जाऊन कोर्ट मॅरेज केले. या जोडप्याला आता सोहम नावाचा एक मुलगा देखील आहे आणि आपल्या मुलाच्या लग्नाच्या बाबतीत त्यांनी त्याला पूर्ण स्वातंत्र्य दिलं आहे. तर मंडळी, आदेश बांदेकर यांची होम मिनिस्टर ही मालिका तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.